नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण एका नाही सोयाबीनची भाजी बनवणार आहे. आता सोयाबीनची भाजी कशी बनवायची तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने चुलीवरची आपल्याला सोयाबीनची भाजी बनवायची. आपण ना अंड्याची भाजी बनवतो ना त्या पद्धतीचीच आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहे. पण आपण जी सोयाबीनची भाजी बनवणार आहे ना त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहून घेऊया. ही डिशभर मी सोयाबीन घेतलेले न भिजवता आणि न शिजवता आपल्याला कच्चं सोयाबीन घ्यायचंय. आणि त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि आल्याचे तीन तुकडे घेतलेले आहेत, खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, एक टोमॅटो चिरलेला आहे, घरचा कांदा लसूण मसाला आणि आपली घरची मिरची पावडर बेगडीची घेतलेली, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण हे लसूण आणि खोबरं ह्या क खलबत्त्यामध्ये आपण टेचून घेणार आहे. सगळा एकजीव करून हा का खोबरं घ्यायचंय आपल्याला आणि हा लसूण जो घेतलेला आहे ना हा सुद्धा आपल्याला बारीक करायचा आहे, एकत्रच करायचं आहे आपल्याला सगळं मिश्रण. आणि हे तीन तुकडे मी आल्याचे घेतलेले हे सुद्धा टाकायचे. आणि ह्याच्यातली निम्मी कोथिंबीर आपल्याला का नाही टेचताना घ्यायची, सगळा एकजीव आपल्याला बारीक करून अगोदर टेचून घ्यायचंय. हे या पद्धतीने आपल्याला सगळं असं बारीक करायचंय. लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर हे असं ना आपल्याला टेचून झालेले, असं आपल्याला मोठं जास्त असं पण एकदम बारीक असं पाण्यासारखं बनवायचं नव्हतं आपल्याला, असं मोठवड मोठवड पाहिजे होतं. जास्त मोठं सुद्धा नाही आणि जास्त बारीक सुद्धा नाही, असं मध्यम असं सगळं मी मिश्रण आहे ना हे कुटून घेतलंय खलबत्त्यामध्ये. आता हे आपलं कुटून झालेलं आहे. आता आपण चूल पेटवून घेऊया अगोदर. चूल पेटवून झालेली आहे आपली. आता ह्याच्यावरती मी कढई तापाय ठेवते. कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. कढई आपली चांगली तापलेली. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण दोन चमचा तेल टाकणार आहे. दोन चमचा तेल टाकते मी आणि तेल आपल्याला का नाही चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण जे वाटून कुटून घेतलेलं लसूण खोबरं पेस्ट आहे ना याच्यामध्ये टाकायची आपल्याला. मस्त असं ते आपल्याला भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता आणलेला आहे ना तो टाकायचा आहे आणि हा कांदा आणि हा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे ना हे सुद्धा आपल्याला ह्याच्यात टाकायचंय. आणि हे चांगलं आपल्याला परतून म्हणजे थोडक्यात आपल्याला हे ना एकजीव करू नये का ना हे चांगलं असं शिजवून घ्यायचंय अगोदर.
हे बी आपल्याला मिश्रण आहे ना पूर्ण असं शिजवून घ्यायचंय, एकदम सुक्का असं झालं पाहिजे, असं तेल सुटस तोपर्यंत. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला थोडस नंतर पण आपल्याला मीठ टाकायचंय, पण त्याच्या अगोदर आहे ना आपल्याला थोडं मीठ टाकायचंय, एकदम थोडस टाकायचंय, कारण ह्याच्यामध्ये ना आपल्याला मिठामुळे ना पाणी सुटलं का नाही की म्हणजे हे जे टोमॅटो कांदा जे आहे कच्चा आपण घेतलेला हे पूर्ण असं शिजलं जातं, म्हणून आपल्याला ना मीठ थोडस टाकायचं. बघू शकता चांगलं असं तेल सुद्धा सुटत चाललेले आणि हे शिजत सुद्धा चाललेले. आपल्याला एक दोन मिनिटं का नाही हे असंच हलवत हलवत राहायचंय, चांगला एक जीव होतोपर्यंत. बघू शकता हे कांदा आणि टोमॅटो लसूण खोबऱ्याची पेस्ट ही मस्त असं शिजलं गेलेलं आहे, मस्त असं तेल सुद्धा ह्याला सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण आहे ना ही दोन चमचे मी घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला तो घालणार आहे, आणि एक चमचा आपल्या घरची बिडगी मिरचीची पावडर घेतलेली ती सुद्धा घालणार आहे, पण ह्याच्यातली मी थोडीच घालणार आहे, म्हणजे एक साधारण अर्धा चमचा टाकणार आहे. आणि परत आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय, अगोदर तर मी टाकलंच होतं. आता हे पूर्ण एकजीव मिश्रण आपल्याला असं हलवून घ्यायचंय, सुक्क होस तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही मस्त असं आपल्याला हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण चुलीवरती सोयाबीन भाजी बनवतोय. आता हा मसाला अजून शिजण्यासाठी ना मी ह्याच्यामध्ये ना थोडस म्हणजे अर्ध फुलपात्राच्या मापाने असा पाणी वत एक अर्ध्या फुलपात्र्याचा सुमार मी पाणी ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला एक दोन तीन मिनिटं का नाही शिजवून घ्यायचा आहे मस्त असं तेल सुटस तोपर्यंत, आणि नंतर मग आपल्याला ह्याच्यावरती सोयाबीन सोडायचं. आता हे सोयाबीन मी का नाही आता हे बघा आपल्याला मस्त असा मसाला शिजत चाललेला आहे. आता हे सोयाबीन आहे ना, ह्या सोयाबीनला असं गोल गोल छिद्र असते तर, पण मी हे सोयाबीन भिजवलेलं नाही किंवा शिजवून सुद्धा घेतलेलं नाही. का शिजवून घेतलं नाही तर ह्याच्यामध्ये का नाही असं पाणी साठून राहतं, त्याच्यामुळे मग आपण नाही हे अख्खच सोयाबीन ह्याच्यामध्ये सोडणार आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आपण. म्हणजे ह्याच्यामध्ये का नाही पूर्ण असा मसाला आणि मिठा चटणीचं जे अंश आहे का नाही ह्या सोयाबीन मध्ये जाऊन बसतो आणि भाजी सुद्धा छान अशी लागते.
बघू शकता मसाला असा छानपैकी असा शिजलेला आहे, मस्त असं तेल सुद्धा सुटलेलं आहे, तरी सुद्धा सुटलेली. आता ह्याच्यामध्ये का नाही हे जे सोयाबीन आहे त्याच्यामध्ये मी असं टाकणार आहे आणि पूर्ण असं नाही असं परतून घेणार आहे. बघू शकता आता हे सोयाबीन आपल्याला पूर्ण शिजवायचंय, त्याच्यामुळे आपल्याला पाणी जास्त लागणार आहे. मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, हे एक तांब्या पाणी मी ह्याच्यामध्ये ओतते. भाजी ना आपल्याला सोयाबीनची जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट बी करायची नाही, की जेणेकरून आपल्याला चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाता येईल अशी आपल्याला ह्या पद्धतीने भाजी बनवायची. शकता आपली सोयाबीनची भाजी किती छान झालेली. सोयाबीन ना पूर्ण असं ह्या रशामध्ये बुडलेलं आहे, म्हणजे आपलं सोयाबीन ना शिजलेलं सुद्धा आहे. बघा जास्त पातळ पण नाही. मी किती एक तांब्याभर पाणी ओतलं होतं का नाही आपलं हे सोयाबीन शिजण्यासाठी. कच्चं सोयाबीन आपण ह्या भाजीत टाकल्यामुळं का नाही मी तुम्हाला दाखवते पूर्ण असा ह्या भाजीतला रस्सा ना ह्या सोयाबीन मध्ये उतरलेला आहे. बघू शकता तुम्ही आपलं सोयाबीन शिजलंय, हा रस्सा पूर्ण निघालेला आहे ह्याच्यातनी सोयाबीन मधून. हा बघा म्हणजे हे आपलं सोयाबीन शिजलं गेलेलं आहे. ह्या पद्धतीने ना आपल्याला सोयाबीन करायचंय, कारण का नाही बघू शकता तुम्ही हा का आपलं सोयाबीन पूर्ण असं शिजलेलं आहे, रस्सा सुद्धा ह्याच्यामध्ये उतरलेला आहे. म्हणजे आपण कच्चं सोयाबीन का टाकलं तर ह्याच्यामध्ये पाणी जर शिजवलं असतं तर आपलं सोयाबीन मध्ये ना पाणी राहिलं असतं आणि मग रस्स्याचा आणि पाण्याचा मेळ खाल्ला नसता आणि भाजी चविष्ट लागली नसती. म्हणून आपण ना कच्चं सोयाबीन वापरून का नाही ही पूर्ण अशी छान अशी चुलीवरची सोयाबीन भाजी बनवलेली, तर ती मी आता एका डिशामध्ये काढून घेते. तर तुम्ही ही भाजी का नाही चपाती बरोबर, भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदम मस्त अशी ही भाजी. पूर्ण ही सोयाबीनची भाजी मी डिश मध्ये काढून घेतलेली. आता ह्याच्यावरती का नाही आपण कोथिंबीर टाकायची. मस्त आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली बघू शकता. बघा आपली ही सोयाबीनची भाजी ना एकदम मटणाप्रमाणे म्हणजे का नाही अंड्याच्या भाजीप्रमाणे झालेली, एकदम छान अशी साध्या सोप्या पद्धतीने आणि चुलीवरती केलेली, अगदी कमी जाळामध्ये ही भाजी बनवलेली. तर मग आमच्या आजची सोयाबीनची भाजीची रेसिपी कशी काय वाटली का नाही, आमच्या आजच्या भाजीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भाजी कशी काय झाली ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.